विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी 10 जानेवारीला शिवसेनेच्या सर्वच आमदारांना पात्र ठरवण्याचा निर्णय दिला. विधानसभा अध्यक्षाच्या या निर्णयाविरोधात ठाकरे गट सुप्रीम कोर्टात गेला. शिवसेना आमदार अपात्रतेप्रकरणी सुप्रीम कोर्टाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्यासोबतच्या सर्व 40 आमदारांना नोटीस जारी केली आहे. यानंतर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांना सुप्रीम कोर्टात त्यांचं म्हणणं सादर करावं लागणार आहे. सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टाने ठाकरे गटाला हायकोर्टात का गेला नाहीत असा प्रश्न विचारला. त्यावेळी ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी हायकोर्टात गेलो तर आणखीन वेळ जाईल असं सांगितलं. यानंतर सुप्रीम कोर्टाने एकनाथ शिंदे यांच्यासह सर्व 40 आमदारांना नोटीस पाठवली आहे. 10 जानेवारीला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच असल्याचा निकाल दिला. हा निर्णय घेताना शिवसेनेच्या घटनेचा आधार घेतल्याचं विधानसभा अध्यक्षांनी सांगितलं होतं. त्यामुळे शिंदेसोबत असलेल्या 40 आमदारांना अपात्र करता येणार नाही असा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिला होता. या विरोधात ठाकरे गट देखील उच्च न्यायालयात गेला आहे. हे प्रकरण उच्च न्यायालयात पाठवायचं किंवा उच्च न्यायालयातील प्रकरण सर्वोच्च न्यायालयात घ्यायचं यावर निर्णय घेईल. या प्रकरणाची सुनवाई 15 दिवसानंतर होणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.